हॅलो लीडर्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ddream विषयी तर आपण खूप सारे व्हिडिओज पाहिलेत, पण आजचा हा व्हिडिओ थोडासा आगळा वेगळा होणार आहे, कारण मी आज WhatsApp विषयी तुम्हाला काहीतरी शिकवणार आहे. काय होतं की बऱ्याच वेळा WhatsAppला काही महत्त्वाचे मेसेजेस आपल्याला येतात आणि नंतर ज्यावेळेस आपण ते मेसेजेस जे महत्त्वाचे असतात ते शोधण्याचा प्रयत्न करतो तर ते आपल्याला लवकर सापडत नाही. तर आज मी तुम्हाला WhatsAppची एक अशी ट्रिक दाखवणार आहे ज्यामुळे तुम्ही जे महत्त्वाचे मेसेजेस आहेत ते 0 मिनिटामध्ये शोधू शकता. तर चला आपण ते पाहूयात की कसं करायचंय. तर चला जास्त वेळ न लावता आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर यासाठी सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे WhatsApp आहे त्याला ओपन करायचं आहे. तर मी माझं WhatsApp open करतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे की स्वतःलाच, म्हणजे समजा एखाद्या ग्रुपमधले म्हणा किंवा एखादा पर्सनल व्यक्तीने समजा तुम्हाला एखादा मेसेज जर टाकला आणि तो तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असेल आणि तो तुम्हाला कुठेतरी स्पेशली सेव्ह करायचा असेल ना, तर इथं तुम्ही पाहू शकता स्वतःला मेसेज करण्याचा कुठलाही ऑप्शन नसतो. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सेव्ह मेसेज म्हणून एक ग्रुप बनवायचा आहे. म्हणजे जे महत्त्वाचे मेसेज आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी स्वतःलाच सेंड करून सेव्ह करून ठेवू शकता. तर हे कसं करायचंय, त्याच्यासाठी काय करायचं पहा, वरती राईट कॉर्नरला तुम्हाला वरती 3 डॉट दिसत असतील, 3 टिंब दिसत असतील, त्याच्यावरती तुम्हाला करायचे क्लिक. तर आपण क्लिक करूयात. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर हे पहा तुम्हाला न्यू ग्रुप म्हणून एक ऑप्शन दिसत असेल पहा वरती पहिल्याच नंबरला न्यू ग्रुप, त्याच्यावरती करायचं आपल्याला क्लिक. क्लिक केल्याच्या नंतर ना या ठिकाणी काय करायचं आहे, आता एखाद्या व्यक्तीचा नंबर तुम्हाला पहिले सेव्ह करायचा आहे. एकाच व्यक्तीचा नंबर घ्या तुम्ही. तर मी या ठिकाणी माझ्या घरच्यांचा नंबर घेईल. तर या ठिकाणी मी हा नंबर घेतलाय, तर याला मी करणार आहे ॲड. ओके, एक नाही म्हणून अजून एक नंबर मी ॲड करतो या ठिकाणी. हा एक नंबर मी ॲड केलाय, असे 2 नंबर मी ॲड केलेत. आणि या ठिकाणी आता तुम्हाला दिसत असेल हे बाणाचं चित्र आहे पहा, तर हिरव्या कलरच्या चौकोनामध्ये हे बाणाचं चित्र आहे, याच्यावरती आपल्याला आता करायचं आहे क्लिक. क्लिक केल्याच्या नंतर ना या ग्रुपला आपल्याला नाव द्यावं लागेल, तर आपण याला नाव देऊयात सेव्ह मॅसेज ग्रुप. तर मी याला नाव दिलंय सेव्ह मॅसेज ग्रुप. एक मी इमोजी पण टाकणार, तुम्हाला इमोजी टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायची तर टाकू नका, काही अडचण नाही. हे मी स्पेशली मला आवडलं म्हणून टाकलंय. तर या ठिकाणी ग्रुप परमिशन्समध्ये काय काय ते पण आपण पाहूयात. या ठिकाणी पहा, edit group settings, send message, add another member आणि अप्रूव्ह न्यू मेंबर. ओके, म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला जर जॉईन करायचं असेल आणि त्याला जर जॉईन करायचं असेल तर तो आधी आपली परमिशन घेईल, तर हे काही महत्त्वाचं नाही, हा विषय सोडून द्या. बॅक येऊयात आपण. आता हे झालं आपलं, आपण आपल्या ग्रुपला नाव पण दिले. इथनं तुम्ही त्या ग्रुपला म्हणजे प्रोफाईल पिक्चर ठेवू शकता. त्या एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला हे प्रोफाईल पिक्चर ठेवून दाखवतो. हे पहा, या पद्धतीने असं सेव्ह करायचंय आणि आपलं काम झालंय. इथं फक्त राईटच्या खुणावरती क्लिक. तर हे पहा वरती सेव्ह मॅसेज ग्रुप पहिल्याच नंबरला दिसतंय आपल्याला. आता आपल्याला काय करायचंय की या ग्रुपला ओपन करायचंय. ओपन केल्याच्या नंतर ना इथं सेव्ह मॅसेज ग्रुपवरती क्लिक करायचं आणि असं थोडंसं वर स्लाइड केल्याच्या नंतर ना इथं तुम्हाला तीन व्यक्ती दिसतात आहेत पहा. तर आता काय करावं लागेल आपल्याला, स्वतःला फक्त मॅसेज सेव्ह करून ठेवायसाठी आपण या ग्रुपमध्ये स्वतः एकटंच राहायचंय आणि हे जे दोन आपण मेंबर लावले होते त्यांना आपल्याला रिमूव्ह करायचंय. तर रिमूव्ह करण्यासाठी त्या मेंबरच्या नावावरती क्लिक करायचं, रिमूव्ह आणि त्या व्यक्तीचं नाव येतं पुढं, त्याला रिमूव्ह करून ओके करायचंय. त्यानंतर ही दुसरी व्यक्ती पण आपण या ग्रुपमध्ये घेतली होती, तिला पण आपल्याला रिमूव्ह करायचंय. रिमूव्ह करण्यासाठी त्या व्यक्तीच्या नावावरती क्लिक करायचंय आणि रिमूव्ह, हा पहा 4 नंबरला तुम्हाला ऑप्शन दिसेल रिमूव्हचा, तर त्याच्यावरती करायचं क्लिक. हे पहा ओके. रिमूव्ह केल्याच्या नंतर या ग्रुपमध्ये फक्त तुम्ही एकटेच असणार आहात आता. तर एवढं झाल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला यायचंय बॅक. हे पहा आता या ठिकाणी तुमचा सेव्ह मॅसेजचा ग्रुप तयार झालेला आहे. आता तुम्हाला बॅक यायचंय. आता एक्झाम्पलसाठी मी एखादा मॅसेज तुम्हाला माझ्या त्या याला सेव्ह करून दाखवतो. आता एक्झाम्पलसाठी समजा हा मॅसेज, हे पहा हे जे दिसतंय ना तुम्हाला, हा फोटो समजा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मला त्याला सेव्ह करून ठेवायचा आहे. तर मी कसा करणार, त्याच्यासाठी आपल्याला या फोटोवरती क्लिक करायचंय. वरती तुम्हाला हे बाणाचं चित्र दिसत असेल त्याच्यावरती क्लिक करायचंय आणि आपण जो आता ग्रुप बनवला होता सेव्ह मॅसेज ग्रुप त्याच्यावरती क्लिक करायचंय. हे पहा सेव्ह मॅसेज ग्रुपवरती क्लिक करून सेंड करायचं आहे. आता जो आपण सेंड केलाय तो आपला सेव्ह मॅसेज ग्रुपला तो मॅसेज सेंड झालाय, म्हणजे आपण तो मॅसेज स्वतःलाच सेंड केलाय. आता हे पहा, आता भविष्यात समजा मला जर तो मॅसेज शोधायचा म्हटलं तर या ग्रुपला आपण होतो तो, तर मला पूर्ण चाळत बसावं लागेल हे पूर्ण. पण या ठिकाणी आपल्याला तसं करायची गरज नाही, कारण आपण तो मेसेज स्वतःला सेंड करून सेव्ह करून घेतलाय. त्यामुळं आपल्या सेव्ह मेसेज ग्रुपमध्ये जर आपण आलो तर आपल्याला आपण सेव्ह केलेले मेसेज या ठिकाणी लगेच सापडून जातात, लगेच मिळून जातात. तर अजून एक पद्धत आहे मित्रांनो, आताचे जे लेटेस्ट मोबाईल आहेत त्यामध्ये व्हॉट्सअप जर आपण अपडेट केलं तर त्याच्यामध्ये एक ऑप्शन येतो save message to yourself, असा मेसेज म्हणजे एक आयकॉन दिसतो की save message to yourself. तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे पहा मी इथं माझा नंबर टाकेल, तर हे पहा हा इथं वरती आलाय mayur hushare GOU. You म्हणजे काय, आपण स्वतः. हे ॲक्च्युली व्हॉट्सअप अपडेट केलं की लगेचच त्याच्यामध्ये आपण जर आपला नंबर स्वतःचा नंबर टाकला तर यो मॅसेज your self खाली दिसत असेल पहा तुम्हाला मॅसेज your self. हा पण सेव्ह मॅसेज सारखाच प्रकार आहे, पण हा प्रत्येक मोबाईलमध्ये म्हणजे काम करेलच असं नाही. त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले अशाच प्रकारचे जे नवनवीन लेटेस्ट येणारे व्हिडिओज असतात त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर चला मित्रांनो, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.